Hi hello good morning friends, कसे आहात तुम्ही? तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी माझ्या झाडांची केअर कशी करते आणि कोणत्या प्रकारचं खत मी इथे वापरते ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सो त्याआधी मला इथे बनवायची आहे पुरणाची पोळी. तर मी इथे थोडं लोणी काढून घेते, कारण कसं आहे ना, तूप माझं संपलेलं आहे आणि मला ना आज पुरणाची पोळी बनवायची आहे. तर पुरणाची पोळी म्हटलं तर तुपामधलीच छान अशी मस्त लागते. आणि गेल्या आठ दिवसापासून साई इथे जमा झाली होती, तर इथे मी छान लोणी काढून घेते आणि वेळ जरा कमी आहे म्हणून मी इथे हा माझा हँड मिक्सर आहे बीटर, त्याच्याने मी इथे लोणी काढणार आहे आणि मी नेहमी याच मिक्सरनी काढत असते. तर बघा इथे छान अशी मस्त लोणी अशी छान तयार झालेली आहे, कुठेच असं हाताला वगैरे चिकटत नाही आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे लोणी काढून घ्या. आणि आता इथे मी लोणी कडवायला ठेवणार आहे. तर इथे मी एका मोठ्या अशा भांड्यामध्ये लोणी पूर्ण काढून घेतलं आहे आणि सगळं पाणी मी इथलं काढून घेतलं आहे आणि छान अशी दोन पाण्याने धुवून घेतली आहे. तर इथे मी आता पूर्ण कळवून घेणार आहे. तर बघा इथे छान असं तूप मस्त कडलेलं आहे आणि बघा किती छान असे सुंदर याला बुडबुडे पण आलेले आहेत. आणि या स्टेजवर इथे पाणी शिंतळून घेऊया आणि चम चम्मचनी असं छान असं मस्त परतून घेऊया का, जेणेकरून सगळ्या प्रकारचा जो भाग आहे तो चांगल्या प्रकारे इथे शिजला जाईल. आणि बघा इथे छान असं मस्त शिजलं आहे. आता मी एका काचेच्या बरणीमध्ये इथे काढून घेणार आहे, कारण कसं आहे ना, काचेच्या बरणीमध्ये जर आपण तूप ठेवलं तर तो आपल्याला वापरायला सुद्धा खूप इझी जाते. आणि अशा प्रकारे बघा किती कलर किती सुंदर दिसत आहे आणि हे शुद्ध गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे, तर त्यामुळे इथे थोडा येलोश कलर आलेला आहे. तर हा साजूक तूप इथे माझा तयार झालेला आहे. तर चला आज मी तुम्हाला दाखवते माझी आई. तर ही आहे माझी आई आणि बाबा जरा फिरायला गेले आहे, त्यामुळे त्यांना मी नंतर कधी दाखवेन. आणि ती इथे चिऊची काळजी घेत आहे. आणि चिऊचीच फरमाईश होती पुरणपोळीची, म्हणून मी आज तिला छान अशी मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी तिला बनवून देणार आहे. तर इथे मी पुरणाची जी डाळ आहे ती एक तासभरसाठी मी इथे भिजवले होते आणि आता मी हे कुकर लावून घेत भिजवले होते. आणि आता कुकर होईपर्यंत मी इथे कणिक मळून घेणार आहे. आणि आधी मी तुमच्यासोबत एक ट्रिक शेअर करणार आहे. कणिक मळताना कणिक छान अशी गाळून घेणं खूप गरजेचं आहे आणि आपण चाळणीने कितीही बारीक चाळणी घेतली तरी पाहिजे तशी बारीक होत नसते, म्हणून मी इथे माझ्या एका ओढणीने छान कणिक अशी मळून घेणार आहे. आणि अशा प्रकारे जर कणिक मळली तर आपल्या ज्या पुरणाच्या पोळ्या आहेत त्या कधीच अशा फाटत नाही, छान अशा लाटल्या जातात. इथे मी एक ग्लास कणिक घेतला आहे आणि छान अशी गाळून घेणार आहे. कणिक जर अशा प्रकारे गाळली तर इकडे तिकडे पसरत नसते आणि झटक्यात गाळून पण होते. तर इथे मी छान अशी मस्त लाटून घेतलेली आहे आणि तवा इथे गरम करायला ठेवला होता. तर इथे मी छान अशी पुरणाची पोळी बनवून घेणार आहे. आणि इथे मी तव्याला कुठलाच तूप वगैरे लावलेलं नाही. आधी मी ही पोळी दोन्ही बाजूनी छान भाजून घेणार आहे आणि आता या स्टेजवर मी इथे छान असं तूप सगळीकडे लावून घेणार आहे. आणि आता बघा छान अशी पोळी फुगलेली आहे. आणि कणिक मळण्याची अशीच जर आपण ट्रिक्स वापरून कणिक मळली तर सगळ्या पोळ्या अशाच होत असतात आणि सगळ्या पोळ्या अशा फुगलेल्या फुगल्या असतात. आणि बघा इथे छान अशी मस्त पोळी माझी तयार झालेली आहे. तर अशाच सगळ्या मी पोळ्या एक एक करून मी इथे बनवून घेत आहे. आणि पोळी लाटताना छान अशा हलक्या हाताने लाटून घेऊया आणि पोळी लाटत असताना खूप असं जड हाताने जर लाटली तर ती फाटायची शक्यता असते, म्हणून कधीही पुरणाची पोळी जी आहे ते हलक्या हातानेच लाटून घ्यायची आणि मध्ये मध्ये उलटपलट करायची, म्हणजे दोन्ही बाजूनी छान अशी लाटल्या जाईल. तर पूर्ण छान असं गोल पोळी लाटून झालेली आहे आणि कुठले कुठेच अशी फाटलेली नाही आणि सगळ्या पोळ्या छान अशाच झाल्या तर मनाला पण खूप असा आनंद होत. आणि मी सगळ्या पोळ्या अशाच मस्त लाटून घेऊन अशाच बनवणार आहे. तर इथे छान अशा जर पोळ्या झाल्या तर खूप चांगलं वाटते. आणि खरं सांगते, आधी मला ही ट्रिक्स नव्हती माहीत, त्यामुळे माझं माझ्या पोळ्या पण अशा तेवढ्या नव्हत्या जमत, पण मी आता असे शिकून घेतले. तर कसं आहे ना, जर मनाने ठरवलं कोणती वस्तू करायची तर ते होतेच. आणि इथे पण मला असं खूप आनंद होऊन राहिला की खरंच माझ्या हाताने इतक्या छान अशा पुरणाच्या पोळ्या बनलेल्या आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही ट्रिक वापरून आणि तुमच्या पण पुरणाच्या पोळ्या अगदी छान अशा मस्त बनतील. आणि इथे आई माझी ती पण एक छान अशी मस्त रेसिपी कर तयार करून राहिली आहे. ती बनवत आहे इथे मुंगाच्या डाळीचे वडे. तर कसं आहे ना, चिऊच्या पप्पाला आणि माझ्या बाबाला ही वडे खूप आवडतात मग आणि मला काही बनवता येत नाही, म्हणून मी आईला सांगितले, तर ती इथे छान मस्त असे वडे बनवून राहिली आहे. आणि खरं सांगते, आई वगैरे असली की खूप हेल्प होत असते आणि स्वयंपाकातच नाही तर बाकीच्या कामामध्ये पण ती खूप हेल्प करते माझी.
आणि हे बघा, हे गुलाबाचं झाड मी पंधरा दिवसापूर्वीच आणलं होतं, तर मी तुम्हाला दाखवलेच होते. तर खूप सारे असे फ्लावर्स आलेले होते, पण मी ते सगळं कटिंग करून घेतलं आहे, कारण हा माझा खूप वाईट अनुभव आहे की गुलाबाचं झाड जर असंच आपण नर्सरीमधून आणल्याबरोबर लावलं तर तो खूप दिवस काही असं जगत नसतो. म्हणून मी इथे सगळी अशी कटिंग करून घेतली. आणि इथे बघा छान असे छोटे छोटे ब्रांचेस निघालेले आहेत. आणि अशा प्रकारे जर कटिंग करून कुठल्याही फ्लावरचं झाड आपण जर लावलं तर ते खूप दिवस असं जगत असतो. आणि इथे बरेच असे छोटे छोटे ब्रांचेस निघालेले आहेत आणि हे बघून मला खूप खरंच खूप छान वाटत आहे. आणि ही बघा तेलाची कॅन आहे, तिला मी असं वरच्या बाजूने कापून घेतलं आहे आणि इथे मी खत तयार करणार आहे. तर इथे हे किचन वेस्टमधलं काही भाजीचं वगैरे आहे आणि हे ग-, वाळलेलं गवत आहे. तर मी इथे अशी एक लेअर करून घेणार आहे. आणि मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेच होते की किचन वेस्टपासून खत कसा तयार करायचा, तर तो मी इथे तुम्हाला शेअर करत आहे. तर इथे मी खाली अगदी तळाला वाळलेलं गवत असं घालून घेतलं आहे आणि छान असं थोडीशी माती घातली आहे. आणि हा जो आहे कोकोपीट, हा मी ऑनलाईन मागवला होता आणि यांची लिंक मी नक्की शेअर करणार. आणि असे एक एक लेअर जर आपण असं घालत गेलं तर आपलं खत जो आहे तो खूप छान असं तयार होतो. आणि इथे मी जो काही किचनचा वेस्टेज भाजीपाला होता तो मी सगळं इथे घातला आहे. आणि हा खत आहे, हा मागच्या वेळेला मी बनवलेला होता, तर तो खत पण मी इथे घालत आहे. आणि इथे मी हे रफ पेपरचे असे तुकडे करून ठेवले होते, ते पण मी इथे अशी एक लेअर घालून घेते. असं एक एक लेअर जर आपण सगळं असं त घात घालत गेलं तर खत जो आहे तो खूप चांगला असं तयार होत असतो. बरेचदा आपल्या फ्रीजमध्ये भाज्या ठेवून ठेवून खराब होत असतात, तर ते फेकण्यापेक्षा त्याचा कसा आपण यूज रियूज करू शकतो ते इथे मी सांगते. तर इथे सगळं आपण असं एक एक असं लेअर घालत जाऊ. आणि कसं आहे ना, जो काही आपल्या किचन वेस्टचा असतो तो जर आपण असं यूजमध्ये आणलं तर आपल्या बागेत किंवा आपल्या झा छोट्या कुंड्या ज्या असतात त्याच्यामध्ये आपल्याला हा खत खूप उपयोगी येत असतो. तर मी अगदी पूर्ण अशी ही कॅन मी पूर्ण वरपर्यंत अशी भरून घेणार आहे. तर मी सगळे असे एक एक लेअर इथे लावून घेतले आहे.
आणि इथे मी सर्व असं एक एक करून टाकल्यावर इथे मी एक चम्मच हळद घातली आहे, कारण हर हळद जी आहे ती अँटीसेप्टिक म्हणून काम करत असते. आणि इथे मी सगळ्या प्रकारचा जो काही आपला भाजीचा होता तो मी पूर्ण असं घालून घेतला आहे. आणि इथे तुम्ही हळदीच्या जागी लिंबाच्या झाडाची पानेसुद्धा यूज करू शकता. तर सगळं मी इथे एक एक करून अशी लेअर करून घेतली आहे. आणि हा खत तयार व्हायला एकवीस दिवसाचा वेळ लागतो, तर मी असंच एकवीस दिवस याला ठेवून देणार आहे. तर तुम्ही पण आपल्या किचन वेस्टपासून असा खत तयार करा, कारण किचनमध्ये आपला बराच असा भाजीचा असतो तो आपण फेकून देतो. तर फेकण्यापेक्षा असं जर खत तयार केला तर तो खूप चांगला असतो. सो व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. So bye everyone, have a nice day.